जय जिजाऊ, जय शिवराय, जय असतो maratha. मनोज दादा जरांगे यांच्या आदेशानंतर भोकरदन शहरामध्ये maratha समाजाच्या वतीनं रस्तारोको आंदोलन पूर्ण चक्काजाम करण्यात आलेला होता. हे आंदोलन करत असताना संयमशील, अतिशय संवेदनशील असणारा maratha समाज, या समाजानं कुठल्याही विद्यार्थ्याला परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी वेळ होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. तसेच ॲम्ब्युलन्स असेल किंवा दवाखान्याचं पेशंट असेल यांनाही कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी भूमिका सकल maratha समाजाच्या वतीने घेण्यात आली. त्यांचे मी खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवराय. आज महाराष्ट्रभर मनोज पाटील जरांगे यांच्या आदेशानं अध्यादेश, सगळे सोयरे शब्दाचा अध्यादेश काढण्यासाठी सर्व महाराष्ट्रभर रस्तारोको होता. त्यामध्ये सुद्धा भोकरदन येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल तालुक्यातील maratha बांधव उपस्थित झाले आणि एकदम शांततेनं 11 ते 12:30पर्यंत जो रस्तारोको केला, कोणालाही तकलीफ दिली नाही. ॲम्ब्युलन्स असेल अशा गाड्यांना सोडण्याचं, परीक्षेला जाणाऱ्या मुलांना सोडण्यात आलं. सर्व सकल maratha समाज बांधवांना असे पुढे हे जे आंदोलन करायचे आपल्याला असे शांततेने मनोजदादाच्या आदेशानं करायचे आणि सर्वांनी आम्हाला असंच सहकार्य करावं अशी सर्वांना विनंती. जय शिवराय.
रे छावे मात्र बाबा.
लढेंगे, जीतेंगे, हम सब लढेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं.